नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण खैरनार. आज परत तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे, ज्या टॉपिकचं नाव आहे Marathi Inscript Typing. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागांमध्ये आपल्याला इन्स्क्रिप्ट मराठी टायपिंगनेच काम करणं अनिवार्य केलेलं आहे. इन्स्क्रिप्ट Marathi Keyboard हा जरी अवघड वाटत असला तरी काही ट्रिक्सच्या वापराने आपण त्याला सहजगतीने Marathi Inscript Typing करू शकतोय. मराठी इन्स्क्रिप्ट कीबोर्डला सर्वात अगोदर समजून घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या सर्व मराठी कीज आपल्या स्मरणात राहतील. त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर मराठी इन्स्क्रिप्ट कीबोर्डच्या लेआउटचा आपल्याला अभ्यास करणं आवश्यक आहे. या ठिकाणी हा आपला मराठी कीबोर्डचा लेआउट. सर्वात अगोदर आपल्याला ह्या संपूर्ण कीबोर्डला दोन भागांमध्ये विभागणी करणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी वरील न्यूमेरिकल 5 नंबरच्या कीपासून तर ह्या स्पेसबारवरील बी ह्या कीपर्यंतचा हा इथून डावीकडचा भाग हा संपूर्ण आपल्याला डाव्या हाताने टाईप करायचा आहे. त्यानंतर 6 नंबरच्या न्यूमेरिकल कीपासून स्पेसबारच्या वरील एन कीपर्यंतचा हा उजवीकडचा भाग हा आपल्याला उजव्या हाताने टाईप करायचा आहे. डावीकडील की आणि उजवीकडील की असे दोन भाग केले. त्यात सर्वात सोपं लक्षात ठेवण्यासाठी डाव्या हातावरील ज्या की आहेत त्या मराठी शब्दातले फक्त स्वर आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकतायत, जसं डी वर अ हा स्वर आहे, लागलीच त्याच्यावरचा ई हा आ आहे. ई ई उ उ ए ए ओ औ. आता हे सर्व मराठीतले स्वर आपण या ठिकाणी 5 नंबरच्या कीपासून बी ह्या कीपर्यंतचा इथून हा डावीकडील भाग वेगळा केलेला होता आणि ह्या डावीकडील भागावर काय आलेले आहेत तुमचे मराठीतले सर्व स्वर आहेत. त्याचप्रमाणे 6 नंबरच्या न्यूमेरिकल कीपासून एन पर्यंतच्या कीपर्यंतचा इथून उजवीकडचा भाग हा संपूर्ण मराठीतले जे व्यंजन आहेत ते सर्व तुमच्या उजव्या हातावर आलेले आहेत. या ठिकाणी बघा, आपली बाराखडी सुरू होते क ख ग घ पासून. तर या ठिकाणी क ख ग घ च छ ज झ ट ठ ड ढ अशा प्रकारची ही सर्व व्यंजने तुमची उजव्या हातावर आलेली आहे आणि डाव्या हातावर काय आहेत आपली स्वर आहेत. प्रात्यक्षिक रूपात जर तुमच्या जवळ असलेलं कीबोर्ड जर तुम्ही एफ आणि जे ही की जर स्पर्श करून बघणार तर तुम्हाला त्याच्यावर एक अशी रेष उभारून आलेली आहे. ही कशासाठी असेल? ही आपल्याला बोटांची ठेवण करण्यासाठी एक प्रकारचं आयडेंटिफिकेशन मार्क आहे. तर या ठिकाणी आपण उजव्या हाताची तर्जनी ही आपण जे ह्या कीवर ठेवणार आहे, जे कीबोर्डवर या ठिकाणी ती उठून आलेली रेष या ठिकाणी आहे, जे आपल्याला स्पर्श केल्यावर जाणवेल. त्याचप्रकारे डाव्या हाताची तर्जनी तुम्हाला या ठिकाणी यफ या कीवर ठेवायची आणि ह्या सुद्धा कीवर एक रेष अशी उठून आलेली आहे, जी आपल्याला डाव्या हाताची पहिली की शोधण्यासाठी मदत करणार आहे. आता या ठिकाणी यफ या कीवर तुम्ही तुमच्या डाव्या हाताची पहिली तर्जनी ठेवली, त्यानंतर डीवर येणारे तुमची मध्यमा, यसवर येणारे तुमची अनामिका आणि एवर येणार आहे तुमची करंगळी. हे झाली डाव्या हाताची ठेवण यफ पासून ए कडे. त्याचप्रमाणे उजव्या हाताच्या बोटांची ठेवण कशी असणार आहे, तर सर्वात अगोदर येते तुमची उजव्या हाताची तर्जनी, जी येणार आहे या जे या कीवर, मध्यमा येणार आहे केवर, त्यानंतर अनामिका येणार आहे यलवर आणि विसर्गच्या कीवर येणार आहे तुमची करंगळी. मराठीतील जेवढेही व्यंजनं आहेत ते स्टार्ट होत आहेत क ख ग घ पासून. तर हे शब्द आपल्याला आपल्या स्मरणात ठेवण्यासाठी आपल्याला बाराखडीची मदत होणार आहे. त्यासाठी एकदा आपण बाराखडीकडे लक्ष देऊन बघणार आहोत आणि त्या ठिकाणी दर्शवल्याप्रमाणे आपल्याला त्या बाराखडीच्या 4 4 5 5 शब्दांचा आपल्याला सेट बनवावा लागणार आहे. तो कसा, तर या ठिकाणी बघा, ही बाराखडी तुमच्या समोर दिसते. आता या बाराखडीमध्ये जी व्यंजनं आहे ती या ठिकाणी बघा क पासून या ठिकाणी ज्ञ पर्यंत दाखवलेली आहे. तर या ठिकाणी जसा पहिला जो सेट दिसतो आपल्याला, पहिली जी ओळ दिसते त्यात काय काय आहेत, क ख ग घ, म्हणजेच या पहिल्या चार व्यंजनांचा तुम्हाला पहिला सेट बनवायचा आहे. त्यानंतर दुसरा सेट च छ ज झ, त्याचप्रमाणे तिसरा सेट येणार आहे ट ठ ड ढ न, चौथा येणार आहे त थ द ध न, पाचवा येणार आहे प फ ब भ म, सहावा येणार आहे य र ल व श आणि शेवटचा सातवा येणार आहे श स ह ळ क्ष आणि ज्ञ. तर या प्रकारे आपल्याला ही संपूर्ण जेवढी व्यंजनं आहेत ही आपण काय केलेली आहे, 4 4 4 4 ते 5 5 शब्दांमध्ये आपण त्याचं वर्गीकरण करून आपण त्या प्रत्येक सेटला एक एक बोटाची नेमणूक करणार आहोत. आता परत आपण कीबोर्डवर येणार आहोत. तर आपली व्यंजने स्टार्ट होत आहेत क ख ग घ पासून. जर आपण जेवर तुमची तर्जनी ठेवली तर मध्यमा येणार आहे तुमची क ख ग घ वर. मग या ठिकाणी आपली व्यंजनं सुरुवात होत आहेत क ख ग घ. तर मग आपण क ख ग घ ह्या चार शब्दांसाठी कोणत्या बोटाची नेमणूक करणार आहे, मध्यमाची. त्यानंतर बाराखडीमध्ये पुढचे शब्द येत आहेत च छ ज झ. मग या ठिकाणी जर तुमची तर्जनी येते मध्यमा अनामिका आणि मग या ठिकाणी च छ ज झ साठी कुणाची नेमणूक करणार, करंगळीची.
ह्या संपूर्ण कीबोर्डला तुमच्या ह्या डाव्या हाताची 4 बोटं आणि उजव्या हाताची 4 बोटं साठी कोणकोणत्या बटनांकरता त्यांची नेमणूक करायची. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघतायत, तर हे सर्व जेवढेही कीबोर्डवरच्या कीज आहेत ह्या वेगवेगळ्या रंगाने या ठिकाणी दर्शवलेल्या आहेत. या ठिकाणी आपण ही 5 ते 6 आणि बी आणि एन यामधली जी उभी रेषा आहे याच्यातून आपण काय केलेली आहे, ह्या कीबोर्डची दोन भागांमध्ये विभागणी केलेली आहे. सर्वात अगोदर विचार करूया उजव्या हाताच्या तर्जनीवर. उजव्या हाताची तर्जनी आपण जे या कीवर ठेवणार आहे, तर जे आणि एच ह्या दोघंही उभ्या रांगेतल्या कीजसाठी एक आकाशी कलर दिलेला आहे. तर मग ज्या अर्थी जर तुमची तर्जनी या आकाशी रंगाच्या जे या कीवर आलेली आहे, तर उजव्या हाताच्या तर्जनीचं काम हे आहे की त्याने ह्या संपूर्ण आकाशी कलरमध्ये असलेले जेवढेही मराठी शब्द आहेत ते टाईप करण्याची जबाबदारी तुमच्या उजव्या हाताच्या तर्जनीची. त्याचप्रकारे उजव्या हाताची मध्यमा जी असणार आहे के या कीवर, तर याच्यासाठी कोणता कलर दिलेला आहे, फिक्कट असा पिवळा कलर दिलेला आहे. तर मग फिक्कट अशा या पिवळ्या कलरमध्ये, फिक्कट पिवळ्या कलरच्या पॅटर्नमध्ये जेवढेही मराठी शब्द आहेत तेवढे टाईप करण्याची जबाबदारी असणार आहे उजव्या हाताच्या मध्यमाची. त्यानंतर उजव्या हाताची अनामिका येते तुमच्या यल या कीवर. फिक्कट हिरव्या कलरच्या पॅटर्नमध्ये जेवढेही मराठी शब्द आहेत तेवढे टाईप करण्याची जबाबदारी असणार आहे तुमच्या उजव्या हाताच्या अनामिकाची. आणि त्यानंतर येतोय शेवटचा उजव्या हाताची करंगळी, जी असणार आहे च छच्या कीवर त्याची ठेवण असणार आहे आणि त्या कीचा रंग आहे या ठिकाणी फिक्कट जांभळा कलर. तर फिक्कट जांभळ्या कलरच्या पॅटर्नमध्ये जेवढेही मराठी शब्द आहेत तेवढी टाईप करण्याची जबाबदारी असणार आहे तुमच्या उजव्या करंगळीची. त्याच पद्धतीने डावीकडचा भाग बघूया स्वरांचा, ज्यामध्ये स्वर स्टार्ट होत आहेत आपले अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ए, ओ, औ, त्यानंतर अम आणि या ठिकाणी परत आहा. तर या ठिकाणी प्रत्येक कीच्या कलर पॅटर्नवरून आपल्याला ज्या त्या बोटांच्या ठेवणवरून त्या बोटांची नेमणूक आपल्याला तेवढ्या कलर पॅटर्नमध्ये असलेल्या मराठी स्वरांसाठी करायची आहे. तर या ठिकाणी आपली डाव्या हाताची तर्जनी येणार आहे यफ या कीवर. तर लक्षात ठेवण्यासाठी सर्वात सोपं, जशी तुमची स्वरांची सुरुवात होते त्याच पद्धतीने आपण लक्षात ठेवूया. तर डाव्या हाताची मध्यमा येते तुमच्या डी या कीवर, ज्या ठिकाणी तुमचे स्वर स्टार्ट होत आहेत, जसं की अ, आ, म्हणजे डाव्या हाताची मध्यमा हिचं इला अ आणि आ हे दोन स्वर टाईप करण्यासाठी आपल्याला त्याची त्या ठिकाणी नेमणूक करायची आहे. सरळ सरळ तुमची डाव्या हाताची मध्यमा ही कोणत्या रंगाच्या पॅटर्नमध्ये आलेली आहे? फिक्कट पिवळ्या कलरच्या. तर मग ह्या फिक्कट पिवळ्या कलरमध्ये जेवढेही मराठी शब्द आहेत ते टाईप करण्याची जबाबदारी तुमच्या डाव्या मध्यमावर. त्याच पद्धतीने डावी तर्जनी, डावी तर्जनी तुमची एफ या कीवर येणार आहे. तर एफ ह्या कीचा रंग हा फिक्कट हिरवा असून तर ह्या फिक्कट हिरव्या कलरमध्ये जेवढेही मराठी शब्द आहेत तेवढे टाईप करण्याची जबाबदारी तुमच्या डाव्या तर्जनीची आहे. त्यानंतर राहिला तुमचा डाव्या हाताची मध्यमा जी येणार आहे यस या कीवर. मग ह्या कलर पॅटर्नवर जेवढेही मराठी शब्द आहेत तेवढे टाईप करण्याची जबाबदारी तुमच्या डाव्या अनामिकाची. त्यानंतर डावी करंगळी येते तुमची ए या कीवर. मग ह्या फिक्कट जांभळ्या कलरवर जेवढेही मराठी शब्द आहेत तेवढे टाईप करण्याची जबाबदारी तुमची डाव्या करंगळीची. आपल्याला या ठिकाणी प्रत्येक कीवर पाहायला मिळतंय की दोन दोन शब्द दिलेले आहेत. बघा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. तर ज्या अर्थी हे खालचे शब्द आपण नॉर्मली टाईप करू शकतोय, परंतु वरच्या रांगेतले शब्द जर तुम्हाला टाईप करायचे असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला ह्या दोघं बाजूच्या शिफ्ट, दोघांपैकी कोणत्याही एका बाजूच्या शिफ्ट कीची मदत घ्यावी लागणार आहे. उदाहरणार्थ जर माझा क जर नॉर्मली टाईप होतोय आणि मला ख टाईप करायचा आहे तर मी काय करेल, या ठिकाणी माझं उजव्या हाताचं काम टायपिंगचं असणार आहे, तर डाव्या हाताच्या करंगळीने मी काय करणार आहे, ही शिफ्ट प्रेस करणार आणि त्यानंतर उजव्या हाताच्या मध्यमाने के ही की प्रेस केल्यानंतर माझा ख टाईप होणार आहे. त्याच पद्धतीने वरच्या बाजूला ग नॉर्मली टाईप होईल आणि परत शिफ्ट की डाव्या हाताच्या करंगळीने शिफ्ट की प्रेस करून मी या ठिकाणी घ हा टाईप करणार आहे. त्यानंतर स्वरांमध्ये देखील तसंच आहे. ज्यावेळेस तुम्हाला फक्त स्वर जर टाईप करायचं तर सर्व स्वर हे बघा तुम्ही वरच्या रांगेत, खालच्या रांगेत नाहीत. तर खालच्या रांगेत असणार आहे तुमचे काना, मात्रा, वेलांटी आणि उकार, जे तुम्हाला नॉर्मली टाईप करता येतील. परंतु स्वर जर टाईप करायचे म्हटले तर डाव्या बाजूच्या की ह्या तुम्हाला डाव्या हाताने टाईप कराव्या लागणार आहे. म्हणून आपण स्वर टाईप करताना उजव्या हाताच्या करंगळीने उजव्या साईडची शिफ्ट की प्रेस करणार आणि त्यानंतर तुम्हाला जो स्वर टाईप करायचा आहे तो आपण डाव्या हाताच्या त्या नेमलेल्या बोटाने तो स्वर आपण टाईप करणार.
आता आले जोड अक्षर. जोड अक्षर या ठिकाणी आपल्याला टाईप करण्यासाठी डी ह्या कीची सर्वात मोठी मदत होणार आहे. या ठिकाणी बघा, डी या कीवर वरच्या बाजूला अ हा शब्द आहे आणि खालच्या बाजूला असा पाय मोडल्याचा निशाण आहे. तर ही की आपल्याला केव्हा यूज करायची आहे? ज्यावेळेस आपल्याला जोड अक्षर टाईप करायचं आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्र, महाराष्ट्रामधला जोड शब्द कोणता आहे? स्ट्र. याच्यामध्ये तीन शब्द जोडून स्ट्र हा तयार झालेला आहे, ज्यामध्ये सर्वात अगोदर येतोय श षटकोनाचा, नंतर ट आणि सर्वात शेवटी येतोय र. हे तिघ शब्द जोडले की मग स्ट्र तयार होतोय. मग याला कसा टाईप करणार? तर सर्वात अगोदर उजव्या हाताच्या मध्यमाच्या खालच्या बाजूला असलेली की जी आपण लेस दॅनसाठी यूज करतो, तर ती या ठिकाणी आपल्याला काय करायची आहे? प्रेस करावी लागणार आहे. आता या ठिकाणी श हा कुठे आहे? वरच्या बाजूला आहे. म्हणजेच काय, सर्वात अगोदर आपल्याला डाव्या हाताच्या करंगळीने डाव्या बाजूची शिफ्ट की प्रेस करून धरावी लागेल आणि मग उजव्या हाताच्या मध्यमाने ही लेस दॅनची की या ठिकाणी प्रेस केल्यावर आपला शब्द टाईप होणार आहे श. त्यानंतर या टाईप झालेल्या श चा आपल्याला डीच्या कीने श या शब्दाचा पाय मोडायचा आहे. त्यानंतर पुढचा शब्द येणार आहे आपल्याला ट. ट हा नॉर्मली टाईप करायचा आहे तुम्हाला उजव्या हाताच्या करंगळीने. ट टाईप झाला, परत एकदा आता याला आपल्याला टचा पाय मोडावे लागणार. कोणत्या कीच्या मदतीने? डी या कीच्या मदतीने. त्यानंतर शेवटचा शब्द जोड अक्षर असणार आहे र. र जो येणार आहे तुमच्या उजव्या तर्जनीवर. त्यानंतर र हा टाईप करायचा आहे. तर ही झाली आपली जोड अक्षर टाईप करण्याची पद्धत, ज्यामध्ये सर्वात मोठा रोल अदा करतो या ठिकाणी डी ही की. त्यानंतर Marathi Typing करत असताना आपल्याला वेगवेगळ्या स्पेशल कॅरेक्टर्सची गरज पडणार आहे. उदाहरणार्थ एक काना, त्याच्यावर अर्धा चंद्र, त्यानंतर विसर्ग कसा द्यायचा आहे, रू हा शब्द, हे सर्व स्पेशल कॅरेक्टर्स आहेत, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावे लागणार आहेत. आता आपण प्रॅक्टिकली जोड अक्षर कशा प्रकारे टाईप करता येईल याचं प्रात्यक्षिक बघूया. मराठी इन्स्क्रिप्ट टायपिंगचं प्रात्यक्षिक सुरू करण्यापूर्वी आपल्याला आपल्या प्रत्येकाच्या संगणकमध्ये by default Inscript Marathi typing तुम्हाला सेटिंग करता येऊ शकते. त्यासाठी ती सेटिंग कशी असावी हे आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला जावं लागणार आहे कंट्रोल पॅनलमध्ये. कंट्रोल पॅनल ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला क्लॉक अँड रिजन या ऑप्शनमध्ये जावं लागणार आहे. त्याच्यावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी रिजनमध्ये जायचं आहे. रिजनमध्ये गेल्यानंतर फॉर्मॅट्स आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्हपैकी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर चेंज सिस्टम लोकल लँग्वेज या ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी बघा, मी ऑलरेडी या सिस्टममध्ये Marathi Language ॲड केलेली आहे. तर तुमच्या इथे जर ती ॲड नसेल तर तुम्हाला या ठिकाणी ड्रॉपडाऊनमधून मराठी शोधायची आहे आणि मराठीवर क्लिक केल्यानंतर तिला ओके करायची आहे. त्यानंतर शेवटचा रिजन या विंडोवर सुद्धा ओके करायचा. आता ही Marathi Language तुमच्या लोकल लँग्वेजमध्ये ॲड झालेली आहे. ही आलेली विंडो क्लोज करायची आहे. त्यानंतर उजव्या बाजूला खालच्या बाजूला बघा, या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी आपल्याला वेळ आणि दिनांक दिसते त्याच्या शेजारी इंग्लिश हा शब्द दिसतोय, याच्यावर क्लिक करायचे आणि या ठिकाणी ती तुमची ॲड केलेली Marathi Keyboard या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. हा क्रमांक 2चा, याला काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर बघा या ठिकाणी अगोदर इंग्रजी होता, आता या ठिकाणी तुमच्या सिस्टमची लँग्वेज मराठी झालेली आहे इनपुट करता. आता मी वर्ड डॉक्युमेंट ओपन करतोय. आता या डॉक्युमेंटसाठी आपण कोणती लँग्वेज सेट केलेली आहे, मराठी. त्यानंतर मी आता सर्वात अगोदर आपली जी उदाहरणार्थ आपण महाराष्ट्रातला स्ट्र हा शब्द बघितला तर तो या ठिकाणी आपल्याला टाईप करून बघायचा आहे. तर त्यासाठी मी सर्वात अगोदर टाईप करेल उजव्या मध्यमाने लेस दॅनच्या कीवर असलेला श, परंतु हा वरच्या रांगेत असल्यामुळे मी डाव्या हाताच्या करंगळीने शिफ्ट की प्रेस करून धरणार आहे आणि त्यानंतर मध्यमाने श हा टाईप करणार आहे. या ठिकाणी श टाईप झालेला आहे. आता या ठिकाणी डी ह्या कीने शचा पाय मोडायचा आहे. हे बघा या ठिकाणी शचा पाय मोडला गेला. त्यानंतर आपल्याला आता टाईप करायचा आहे ट. तर ट हा करंगळीवर आलेला आहे. तर करंगळीवर आल्यानंतर आपल्याला त्या उजव्या करंगळीच्या मदतीने ट हा शब्द टाईप करायचा आहे. हे बघा या ठिकाणी जसा मी तो टाईप केला तो या ठिकाणी जॉईंट झालेला आहे. आता परत ह्या टचा पाय मोडायचा आहे, कोणत्या कीने, डी या कीने. हे बघा त्याचा पाय मोडला. त्यानंतर उजव्या हाताच्या तर्जनीने परत एकदा आपल्याला र हा या ठिकाणी जोडायचा आहे. तर मी उजव्या तर्जनीने र हा टाईप करतोय. हे बघा या ठिकाणी हा स्ट्र तयार झाला. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला स्ट्र टाईप करण्यासाठी 3 आणि डी ही एक चौथी या 4 कीच्या मदतीने स्ट्र हा टाईप झालेला आहे. तर याची संधी जर सोडवली तर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे तो आपल्याला स्ट्र टाईप झालेला हे कळेल. त्यासाठी सर्वात अगोदर श श झाला अधिक ट अधिक र. परंतु ह्या जे दोन प्लस आलेले या ठिकाणी आपल्याला कोणती की यूज करायची आहे तर डी ही की यूज करायची. म्हणजेच काय, शचा डीने पाय मोडायचा, त्यानंतर ट जोडल्या गेल्यानंतर टचा परत डी या कीने पाय मोडायचा आहे आणि मग टाईप करायचा आहे र, आणि तेव्हा शब्द तयार होईल स्ट्र. अपेक्षा करतो इन्स्क्रिप्ट Marathi Typing ची भीती तुमच्या मनातून नक्कीच निघालेली असेल. तरी वारंवार प्रॅक्टिस केल्यानंतरच तुम्हाला याच्यावर प्रभुत्व मिळवता येऊ शकतं. त्यासाठी दररोज 4 ते 5 ओळी ह्या इन्स्क्रिप्ट Marathi Typing च्या केल्या तर नक्कीच तुमच्या सुधारणा होऊन तुमचा वेगसुद्धा वाढेल आणि मराठी Inscript Keyboard लक्षात राहण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.